महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नरुभाऊ खेडेकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या बुलढाणा लोकसभेच्या माझ्या प्रचारासाठी आलेले आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, या ठिकाणी आलेले अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव राज्यसभा खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आशिषजी दुआ, आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील मान्यवर, या सभेसाठी आलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या सर्व तरुण मित्र, माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी शुक्रवारी आपली निवडणूक संपन्न होणार आहे. पावसाचं वातावरण आहे, राज्यामध्ये पहिलेच सुलतानी संकट आलेलं आहे आणि आसमानी संकट सुद्धा मधामधातून डोकावत आहे, तरी सुद्धा आपण घाबरू नये, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आपले ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस पावसामध्ये भिजले आणि लोक कोणी उठले नाही, आपण पावसामध्ये कोणी उठणार आहे का? कितीही पाऊस आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठीच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी जास्त काही भाषण करणार नाही, परंतु मी आपल्याला एकच सांगेल की रावणाला सीतेचं अपहरण केलं. तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, म्हणून त्या ठिकाणी हनुमानानं रावणाची लंका जाळली. का जाळली? कारण त्यानं सीता मातेचं अपहरण केलं होतं म्हणून. मग यांनी तरी काय केलं? एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेले शिवसेना शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली मराठी माणसासाठी. तीन जानेवारी नव्वदला शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली, धनुष्यबाण चिन्ह मिळालं. यांनी हे दोन्ही पळवलं, आमचा पक्षही पळवला, पक्षाचं अपहरण केलं, चिन्हाचं अपहरण केलं. दहा जून नव्याण्णवला शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्ष काढला, यांनी त्यांचं राष्ट्रवादी पक्षाचंही अपहरण केलं, घड्याळ चिन्हाचंही अपहरण केलं. मग हे रावणाच्या अवलादीपेक्षा कमी वाटतात का तुम्हाला? मग यांचं सुद्धा सव्वीस तारखेला आपल्याला दहन करायचं आहे राजकीय. आणि ते कसं करायचं? यांचा चोरलेला धनुष्यबाण हा दोन नंबरवर आहे, दोन नंबरवर मतपत्रिकेमध्ये ईव्हीएम मशीनवर, आणि त्याच्या खाली त्याच्या खाली तीन नंबरवर त्या धनुष्यबाणाच्या बुडाला मशाल लागेल, मशाल. मग त्या माता ती मशाल प्रज्वलित झाल्यावर तो वाकडा तिकडा चोरलेला बाण राहील का ठिकाणावर?
आणि म्हणून हे केव्हा शक्य आहे? घरामध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण बटन दाबतो तेव्हाच लाईट लागतो, लागतो की नाही? ट्यूबलाईटचं बटन दाबलं की ट्यूबलाईट लागतो. मग मशाली समोरचं माझं बटन दाबलं की आपोआप मशाल प्रज्वलित होईल आणि त्याच्या वर बरोबर त्याच्या बुडाखाली अंगार लागेल, ज्वालेनं तो धनुष्यबाण त्या ठिकाणी नष्ट होईल. म्हणून त्या ठिकाणी हा नष्ट झाल्यानंतर चौदा एप्रिलला आपण एकशे तेहतीसवी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची मनवली. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली घटना बदलण्याचा प्रयत्न करणारे लोक, संविधान बदलण्याचा प्रयत्न करणारे लोक आपोआपच माझ्या विजयानंतर त्या ठिकाणी बाजूला होतील. म्हणून मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि माझ्या मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी त्या समोरचं बटन दाबून मला विजयी करावं अशी नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नरुभाऊ. जेवढे लोक साहेब आत आहेत तेवढेच लोक या परिसरामध्ये बाहेर सुद्धा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला जनसमुदाय, आपण ज्यांची वाट पाहत होतो असे पक्षप्रमुख या ठिकाणी आले आहेत. मी या ठिकाणी विनंती कराल, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे महासचिव, या बुलढाणा जिल्ह्याचे माजी खासदार आणि आजचे विद्यमान खासदार माजी मंत्री सन्माननीय मुकुलजी वासनिक साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जोरात जरा नारे जोरात लावायचे आपल्याला, जोरात. महाविकास आघाडीचा आवाज नाहीये. उद्धव सा-, उद्धव साहेब म्हणतील की हे काही दम दिसत नाही सभेमध्ये. जोरात टॉर्च, टॉर्च काढा आपल्या, मोबाईल टॉर्च, मोबाईल टॉर्च लावा सर्व, सर्व बिलकुल जोरात जोरात. मागचे इकडचे आमचे नेते आलेले आहेत, जोरात बोलायचंय. मते कुणाला? जोरात जरा, मते कुणाला? वासनिक साहेब आगे बढ़ो. धन्यवाद.
maharashtra चे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, दानवेजी, नितीन देशमुखजी, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार नरेंद्र खेडेकरजी, आशिष दुआजी, नाना गावंडेजी, राहुल बोंद्रेजी, रेखाताई, तबस्सुमजी, जयश्री शेळके, तेजेंदरजी, स्वाती वाकेकर, कृष्णरावजी, प्रसंजित, दादू सेठ, दिलीप कुमार सानंदाजी, विजय अंबोरेजी, इथे उपस्थित जालिंदरजी आणि सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, जिजाऊ मासाहेब, संत चोखामेळा आणि गजानन महाराजांच्या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं स्वागत करत असताना मला मनापासून आनंद होत आहे.